नमस्कार. महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अर्थात देवाभाऊ यांनी स्त्रियांविरुद्ध होणाऱ्या गुन्ह्याबाबतचे कायदे कडक करण्यासंदर्भात सुतोवाच केले. पण त्याचबरोबर समाज म्हणून आपणही काही गोष्टींमध्ये बदल करायला हवा ना. लक्षात ठेवा, स्त्रियांना, महिलांना, मुलींना मान सन्मान देणं हे आपलं कर्तव्य आहे, ती आपली संस्कृती आहे, हे आपण कधीही विसरता कामा नये. जय शिवराय हा नारा जितक्या सहजतेने देता तितक्या सहजतेने आणि निष्ठेने छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार अंगीकारणं गरजेचं आहे. डोक्याला महाराजांचा टिळा असतो आणि त्यांच्या मुखी आई बहिणीवरनं शिव्या असतात. त्यामुळे आधी स्वतःमध्ये बदल करणं ही काळाची गरज आहे. तेव्हाच एक निरोगी समाज आणि शिवरायांच्या स्वप्नातला स्वराज्य प्रत्यक्षात उतरवता येईल. त्यामुळेच देवाभाऊ म्हणाले तसं कायदे कडक होतीलच, पण समाजाने आपल्या दृष्टिकोनात आणि वागण्यात बदल केला तर गुन्हे घडणारच नाहीत, हे मात्र नक्की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.